मंडळी, एक ते चार जून दरम्यान राज्यात चांगल्या पावसाचा अंदाज डख यांनी सांगितलाय. प्रादेशिक हवामान खात्याने सांगितल्यानुसार मराठवाड्यामधील काही जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांचा कडकडाट आणि वादळासह सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता आहे. या भागामध्ये पुढच्या चोवीस तासांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि सोसाट्याचा वारा तसेच हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी मान्सूनचे आगमन लवकर होणार आहे. एकतीस मे दरम्यान केरळामध्ये तर दहा जून दरम्यान मुंबईसह कोकणात मान्सूनचे आगमन होणार आहे. तसेच पंधरा जून दरम्यान कोकणातून सह्याद्रीचा घाटमाथा ओलांडून नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर जिल्ह्यात तसेच मराठवाडा, विदर्भात मान्सूनचे आगमन होऊ शकते. हवामान खात्याने सांगितल्यानुसार मान्सूनची बंगाल शाखा कदाचित लवकर सक्रिय होऊ शकते. तसे झाले तर सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी व त्यांच्या जवळच्या जिल्ह्यांमध्ये मध्य महाराष्ट्र व खानदेशपेक्षा मान्सूनचे आगमन तिथे लवकर होऊ शकते. महाराष्ट्रात मे महिन्यातील शेवटच्या आठवड्याच्या दिवसात उष्णतेबरोबर रात्रीचा उकाडाही अधिक जाणवेल, अशी माहिती हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी दिली आहे.